नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळेजण? अपेक्षा करतो की एकदम झकास आणि व्यवस्थित असाल. मित्रांनो, आज एक महत्त्वाची माहिती तुम्हाला देण्याकरिता आलो ना. माहिती समजू नका याला. ह्या गोष्टी अशा आहेत की त्या आपण सहजपणे आपल्या आयुष्यामध्ये लागू करू शकतो, त्या गोष्टीवर अप्लाय करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सगळ्यांना एक खुशखबर, good news today all viewers. तर मित्रांनो, काय आहे ही गुड न्यूज? सगळ्यांनी व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहायचं आहे. यामध्ये तुम्हाला एक प्रश्न विचारण्यात येईल आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. पण ही गुड न्यूज सगळ्याच व्ह्युअरकरिता आहे, मेल आणि फिमेलकरिता. 2 गिफ्ट माझ्याकडून तुम्हाला देण्यात येईल, फिमेलकरिता एक आणि मेलकरिता एक. तर याकरिता तुम्हाला काय करायचं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत फुल वॉच करायचा आहे. मित्रांनो, प्रत्येक व्ह्युअर्सने जे ज्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ जाईल अशा लोकांनी एक व्हिडिओला एक लाईक आणि एक कमेंट प्रत्येकाने करायची आहे. युनिक कमेंट ज्या व्यक्तीचं असणार आहे त्या व्यक्तींना गिफ्ट देण्यात येईल. पण गिफ्ट कधी देण्यात येईल? आज या चॅनलचे सबस्क्रायबर 280 आहेत, 279. तर 700 म्हणजे 700 सबस्क्रायबर पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्हाला गिफ्ट देण्यात येईल. याकरिता तुम्हाला दररोज व्हिडिओमध्ये एक प्रश्न विचारण्यात येईल. ज्या व्यक्तीचं उत्तर मला युनिक वाटेल, लाईक ज्या व्यक्तींनी जास्त केलेले आहेत, कमेंट केलेले आहेत आणि डेली लाईक आणि कमेंट करणाऱ्या व्ह्युअर्सलाच या गिफ्टचा फायदा मिळणार आहे. तर मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. वेळ भरपूर झालेला आहे. मित्रांनो, आयुष्यामध्ये जर तुम्हाला कधीही प्रॉब्लेम फेस करावे लागत असेल तर त्या प्रॉब्लेम्सचे सोल्युशन शोधण्याचं काम आपलं आहे. कुठल्याही प्रॉब्लेम्सला सोल्युशन नाही असं होत नाही. तर असलेली प्रॉब्लेम आपण इतरांपर्यंत जर शेअर केले ना, तर त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन नक्कीच निघू शकतं. मित्रांनो, ज्या व्यक्तीच्या फेसवर नेहमी स्माईल दिसते असा अर्थ होत नाही त्याचा की ती व्यक्ती आयुष्यामध्ये नेहमीच सुखी असेल असं नाही. पण काही लोक असे असतात, आतून तुटलेले असतात पण चेहऱ्यावर स्माईल असते. तर माणसाला या वेळेला म्हणजे या काळामध्ये पैशाहून अधिक गरज आहे माणसाची, माणुसकीची, प्रेमाची आणि आपुलकीची आणि भावना जपणाऱ्या माणसाची गरज आज सगळ्यांनाच आहे.
तर एखादी व्यक्ती जर तुम्हाला उदास दिसत असेल, काही टेन्शन असेल, अशी व्यक्ती जर तुम्हाला कधी आढळून आली किंवा दिसली तर त्या व्यक्तीला विचारण्याचा प्रयत्न करा की रे बाबा, तू काय प्रॉब्लेम आहे तुला, कसलं टेन्शन आहे, विचार कसलं करतोयस. कारण जी माणसं सुखामध्ये असतात ना, ते फक्त सुखापर्यंतच असतात. दुःखामध्ये कोणीही कोणाच्या कामाला येत नाही. जर तुम्ही असं विचारलात तर काही दिवसापूर्वी घडलेली जी घटना आहे अतुल सुभाष यांची, यांनी 9 डिसेंबर या दिवशी सुसाईड केलेला आहे. त्यांना विचारणार कोणीतरी नसेल तेव्हाच त्या व्यक्तीने हे स्टेप कदाचित उचललं असावं. महिला पैशाकरिता काय काय करत नाहीत, आपण आजपर्यंत बरेचसे व्हिडिओ न्यूज पेपरमध्ये, न्यूज चॅनलमध्ये बघितलाच असाल. महाभारत, रामायण कशामुळे घडलं मित्रांनो? महिलेमुळेच घडलेलं आहे. तर याचा अर्थ असं होत नाही की सगळ्याच महिला सारख्या असतात, पण काहीतरी महिला अशा असतात की त्या लंका लावण्याचं काम करतात मित्रांनो. तर अशा महिलेपासून सावध राहा. आजकाल सोशल साईट भरपूर अवेलेबल झालेले आहेत. बरेचसे लोक आपले लाईफ पार्टनर शोधण्याकरिता मॅट्रिमोनियल साईट, टिंडर आहे ना, असे बरेचसे काही सोशल वेबसाईट्स आहेत. त्या साईट्सचा उपयोग करून लाईफ पार्टनर शोधण्याचं काम करतात. पण हेच लाईफ पार्टनर आपल्या आयुष्याला कुठे ना कुठे संपुष्टात सुद्धा आणण्याचं काम करू शकतात. तर अशा लोकांपासून थोडं सावध राहा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या मित्रांनो. तर आजचा प्रश्न असा आहे, एक गाणं आहे, मी तुम्हाला हे अगोदर गाणं म्हणून दाखवेल, नंतर तुम्हाला एक प्रश्न विचारेल, त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. प्रश्न असा आहे, आता ऐका. चल अकेला चल अकेला चल अकेला, तेरा मेला पीछे छोटा राही चल अकेला, चल अकेला चल अकेला चल अकेला, तेरा मेला पीछे छूटा राही चल अकेला. हे अतुल सुभाष यांना हे गाणं डेडिकेट आहे. माणसाला आयुष्यातून एकट्यालाच जायचं आहे. जन्माला एकटा येतो तर एकटाच निघून जातो, पण या व्यक्तीचं आयुष्य अजून पूर्ण झालेलं नव्हतं मित्रांनो. आपल्याकरिता अतुल सुभाष शहीद झाले असं म्हणायला हरकत नाही. आता जे मी तुम्हाला गाणं म्हणून दाखवलेलं आहे, तर या आजचा प्रश्न असा आहे की या गाण्याचे गायक कोण आहेत, म्हणजे हू is singer, म्हणजे या गाण्याचं सिंगर कोण आहे ते कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि व्हिडिओ संदर्भात मात्र व्हिडिओमध्ये कमेंट करायला विसरू नका. एका कमेंटमध्ये मेन्शन करा जे काही तुम्हाला सांगायचं आहे व्हिडिओबद्दल आणि या प्रश्नाचं उत्तर एकाच कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा आणि प्रत्येकाने एक कमेंटसोबत एक लाईक करायचं आहे. आणि हो, गिफ्ट 700 सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतरच मिळणार आहे. मेल आणि फिमेलकरिता एक एक गिफ्ट मिळणार आहे. मेलसाठी एक आणि फिमेलकरिता एक. गिफ्ट काय द्यायला पाहिजे हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये लिहा आणि मी जे काही ठरवलेलं आहे, मी गिफ्ट काय देणार आहे ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नाहीतर या 2 दिवसामध्ये तुम्हाला नक्कीच सांगेल की गिफ्ट काय देणार आहे. तर तुमच्या मते काय द्यायला हवं ते नक्कीच कमेंट करा आणि प्रश्नाचं उत्तर द्यायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि लाईक केल्यानंतर लाईकनंतर कमेंट नक्की करा. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह. जय हिंद, वंदे मातरम.